नमस्ते सर्वांना, Ravina's Recipeमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज मी आहे ना, होळी आलेली आहे आपली, तर शिरवाळे बनवून दाखवणार आहे कोकणातली पद्धत. तर आता कोकणामध्ये शिरवाळे बनवतात ना, तर आता बघा हे मी आहे ना तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, म्हणजे धुवून तांदूळ दळून आणलेलं आहे ते पीठ आहे. तर हे एक ग्लासाचे मी बनवून दाखवते तुम्हाला सोपी पद्धत. तर कोकणामध्ये कसे बनवतात, त्यांचे साचे पण मोठे असतात, त्याच्यामुळं ती लोकं आहे ना ते उकडून पीठ घेतात. म्हणजे हे पीठ गरम पाण्यामध्ये भिजवून ते गोळे करून उकळत्या पाण्यामध्ये ते गोळे शिजवून ते मग घट्ट होतात, ते आपल्या सोरयामधून निघत नाही. आणि गावाकडे कसे मोठे मोठे सोरये असतात साचे, त्याच्यामधून ते पीठ व्यवस्थित शेव पडतो. तर आता मी सोपी पद्धत तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर हे एक ग्लास मी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि इकडं कढई ठेवलेली आहे बघा. तर त्याच्यामध्ये आता मी एक ग्लासच पाणी घालून घेणार आहे आणि थोडंसं मी दूध घालून घेते. दुधामुळे आहे ना शेवया आपल्या मऊसूत होतात. आणि आता पाण्याला उकळी आलेलीच आहे, तर त्याच्यामध्ये थोडंसं तूप घालून घ्यायचं. तुपामुळे पण तुम्ही दिवसभर जरी ठेवल्या तरी त्या मऊ राहतात, म्हणून एक चमचा तूप घालून घ्यायचं आणि आपल्या चवीपुरतं मीठ घालून घ्यायचं. तर ही सोपी पद्धत आहे. आता हे पाण्याला उकळी काढायची. पाण्याला उकळी आले की पीठ आपलं हे घालून घ्यायचं. गॅस बारीक करायचा. ते बघा पीठ आपलं झालेलं आहे व्यवस्थित, म्हणजे मिक्स झालेलं आहे. तर याच्यावर 5 मिनिटं झाकण ठेवून द्यायचं, म्हणजे थोडंसं वाफवून येतं.
ते बघा, मी 5 मिनटं ठेवलेलं होतं, चांगलं वाफवून घेतलंय. आता हे पीठ काढून चांगलं मळून घेणार. तर गॅस बंद करते. ते बघा, पीठ गरम गरम आहे, तर मी आता चांगलं मळून घेणार पीठ. गरम आहे म्हणून थंड पाण्याचा हात लावून आपण मळून घ्यायचं. तर आता मी चांगलं मळून गोळा बनवून घेते. आता आपल्याला त्या शिरवाळ्यासोबत आहे ना नारळाचा रस बनवतात, तर त्याच्यासाठी मी हे बघा ओलं खोबरं घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये ओलं खोबरं घालून घेते. तर हे नारळाचं खोबरं घेतलेलं आहे, ओल्या नारळाचं खोवून मी. तर तुम्हाला जेवढा रस पाहिजे तेवढं तुम्ही घेऊ शकता, पण त्याच्यामध्ये काय काय घालायचं ते मी दाखवते. आता हे वाटून आहे ना आपल्याला त्याचं गाळून घ्यायचं आहे कपड्यामध्ये. तर मी हे ओलं खोबरं घेतलं आहे. ते मी ओलं खोबरं घेतलं आहे ना, त्याच्यामध्ये मी जिरं घालून घेते. म्हणजे जिरं आपण घातलं, जिरं पावडर घातली ना तर त्याची टेस्ट वेगळी लागते. जिरं आपण घातलं ना तर हे वाटलं जातं आणि त्याची टेस्ट चांगली लागते. म्हणून जिरं घालून आता हे बारीक वाटायचं, बारीक वाटून घ्यायचं. ते बघा, मी पीठ आता चांगलं मळून घेतलेलं आहे. हे बघा, चांगलं स्मूथ झालेलं आहे. त्याच्यामध्ये दूध आणि तूप घातलं, त्याच्यामुळे आपल्या आता शिरवाळे आहे ना मस्त अगदी मऊसूत येणार. तर हे बघा, असं मळून घ्यायचं व्यवस्थित. जेवढं तुम्ही मळून घ्याल ना तेवढं तुमच्या शिरवाळ्या चांगल्या होणार, मऊसूत होणार. चांगलं असं मळून घ्यायचं आहे. बघा, मी चांगलं मळून घेतलेलं आहे. आणि इकडे हे मी खोबरं बारीक करून घेतलेलं आहे. हे आता मी गाळून घेणार कपड्याने, म्हणजे खोबऱ्याचं आता दूध काढून घेणार आहे. ते बघा, अंजलीचा सोरया घेतला आहे मी आणि ही चाळण घातली आहे त्याच्यामध्ये. तुम्हाला कोणतीही चाळण घालू शकता, म्हणजे मीडियम साईज, बारीक साईज, जसं पाहिजे ते. तर हे मी जरा मोठी साईजच घातलेली आहे. आणि इडलीच्या पात्रामध्ये आता तेल लावून घेतलं आहे थोडंसं आपलं, आणि याच्यामध्ये आता हे काढून घेते, म्हणजे आपल्याला वाफवायचे आहेत इडलीच्या पात्रामध्ये. अशा काढून घ्यायच्या, म्हणजे थोडंसं पातळ ठेवायचं का तर ते लवकर वाफवले जातील म्हणून. आणि खाताना पण आहे ना खूप खाताना पण एकदम आपल्याला त्रास होणार नाही, खायला पण सोप्या जाणार अशा काढल्या की. ते बघा, मी आता हे तीन डिश भरलेले आहेत, दोन आणि हे अर्धी झालेले आहे. तर आता मी वाफवून घेते. इडलीचं भांडं इकडं ठेवलं, पाणी उकळलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आता या प्लेटी ठेवते. आणि हे जवळजवळ आहे ना, तर आता मी इडली पात्रात आहे ना जवळजवळ 15 ते 20 मिनटं पहिलं पाणी उकळून घेतलं आणि आता गॅस बारीक केला आहे. तर ते चांगले वाफवण्यासाठी मी 15 मिनटं ठेवणार आहे. असं जसं आपण इडली कशी ठेवतो तशी. आता हे 15 मिनटं मी वाफवून घेणार. आणि इकडं मी आता तुम्हाला हे बघा खोबरं वाटून घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये जिरं घालून. तर हे मी स्टीलचं भांडं घेतलं आहे आणि त्याला माझ्याकडे हे पांढरं कापड होतं, मी ह्याच्यासाठीच यूज करते. त्याच्यामध्ये आता मी हे खोबरं गाळून घेणार आहे. हे गाळून घ्यायचं असं. आणि पुन्हा हे पाणी घालून पुन्हा एकदा गाळून घ्यायचं थोडंसं. असं सर्व मी आता गाळून घेते. ते बघा, आणि दुसरं एक भांडं घेतलं आहे मी आणि त्याच्यामध्ये हे काढून घेतलं आहे आणि याच्यामध्ये पुन्हा थोडंसं पाणी घालून पुन्हा ते गाळून घेणार आहे. ते बघा, जास्त नाही पाणी घालायचं. आणि आता आपलं जिरं वाटलं गेलं आहे, त्याच्यामुळे जिऱ्याचं आहे ना वास खूप मस्त येतोय बघा, स्वाद जिऱ्याची टेस्ट खूप चांगली लागते. हे जास्त नाही घालायचं, थोडंसं घालून घ्यायचं आणि ते पण पुन्हा चांगलं गाळून घ्यायचं. मग आपला हा चोथा राहतो, तो तुम्ही फेकून न देता त्याच्यामध्ये हिरव्या मिरच्या घालून चटणी करू शकता, चव लागते तशी. आणि एवढं ते ओलंच खोबरं आहे आपलं. ते बघा झालेलं आहे आता. ते मी कापड काढून आहे ना हे बघा आपलं एवढं दूध निघालेलं आहे. तसं पिळून घ्यायचं.
आता याच्यामध्ये गूळ आणि वेलची पावडर घालून घ्यायची. असं घट्ट पिळून घ्यायचं. तर बघा, याच्यामध्ये मी आता ना किंचित मीठ घालून घेणार, किंचितमध्ये, जास्त नाही घालायचं, फक्त चव येण्यापुरतं. आणि मी हळद पहिलं वाटताना का नाही घातली, कारण आपला कपडा जो आहे ना तो पण मग ते डाग जात नाहीत ना, म्हणून मी हळद आता घालून घेणार आहे, नाही तर वाटताना हळद घातली तरी चालते. हळदी पाहिजे त्याच्यामध्ये, छान दिसतं दिसायला पण आपलं दूध. आणि वेलची पावडर घालायची. स्वाद येण्यासाठी. आणि आता याच्यामध्ये मी गूळ घालून घेते. तुम्हाला जेवढं गोड पाहिजे तेवढं तुम्ही गूळ घालून घ्या. आणि चांगलं एक गूळ मिक्स होईस तोपर्यंत हलवून घ्यायचं चांगलं. किंवा आपलं नारळाचं दूध तयार झालं शिरवाळ्यासोबत. आणि हे गरम गरम शिरवाळ्या घ्यायच्या आणि त्याच्यावर हे दूध घालायचं आणि खायचं. एकदम खूपच छान लागतं, जेवढ्या तुम्ही गरम गरम खाशाल तेवढ्या. तर आपले आता 10-15 मिनटं झालेले आहेत. ते बघा, आपलं आता 15 मिनटं झालेली आहेत, चांगल्या वाफवून घेतलेल्या आहेत. तर आता मी प्लेटी दाखवते तुम्हाला. तर गॅस बंद करते मी. ते बघा किती छान वाफवलेले आहेत, हे बघा. आणि मी ना मुद्दाम जाड ठेवलेले आहेत, म्हणजे खाताना आपल्याला जर असं म्हणजे असे सुटे सुटे हाताने पण घेऊ शकतो किंवा तोडून पण घेऊ शकतो असं चमच्याने, म्हणून मी जाड ठेवलेले आहेत. आणि आमच्या घरात मी कमी केलं आहे, कारण जास्त खाणारे नाही आहेत, एक दोघंच खाणारे आहेत, त्याच्यामुळे मी दाखवायसाठी थोडेच केलेले आहेत. तर मला तर खूप आवडतात, कारण आम्ही गावाला गेल्यानंतर खास पहिला गेल्यानंतर हेच बनवायला सांगतो. तर हे बघा किती सुंदर झालेले आहेत. तर तुम्ही नक्की करून बघा आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. ते बघा, मी काढून याच्यामध्ये कसं डेकोरेट करते.
तर माझा नारळाचा रस पण एकदम सुंदर झालेला आहे चवीला. गूळ वगैरे घातले त्याच्यामुळे, वेलची पावडर. तर खाताना आहे ना, हे बघा असं हे केळीचं पान आहे. हे बघा, असं घ्यायचं खाताना आणि ह्याच्यावरती हा बघा आपला मस्त रस झालेला आहे. जास्त पातळ नाही करायचा आणि हा भरपूर घ्यायचा असा, म्हणजे खाताना आपल्याला प्रत्येक घासाला टेस्ट लागते चांगली. हे असं घालून घ्यायचं वरती भरपूर. आणि चमच्याने कसं हे जाड, आपण जाड शेव काढला ना की आपण चमच्याने सोडून त्याच्यासोबत हा रस येतो, मग खायला सोपं जातं. म्हणून मी हा जाड काढलेला आहे, कारण माझ्या मुलांना असं आवडतं जाड काढलेला. ते बघा डिश तयार झाली. तुम्ही नक्की करून बघा.